स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. जीवनात कधी अचानक आलेले गंडांतर टाळण्यासाठी प्रभावी उपाय स्वामी समर्थांचे. जीवनात आपले कधी असे ग्रह असतात या अशी ग्रहदशा असते त्यांनी अचानक आपल्या जीवनामध्ये संकट येऊन जातात. तर ते संकट जेव्हा येतात तेव्हा आपण काही प्रभावी उपाय श्री स्वामी समर्थ यांचे करू. श्री स्वामी समर्थ संकट निवारण प्रभावी उपाय. हे उपाय मनोभावे करावे. स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच संकटमुक्त व्हाले. खूपच साधे आणि सोपे उपाय आहेत, आपल्याला नक्कीच हे करता येतील. अचानक जीवनामध्ये गंडांतर टाळण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या जागृत मठात न चुकता तुपाच्या छोट्या पंत्या अकरा गुरुवार लावाव्यात. त्यामुळे अचानक आलेले संकट टळते. हा एक खूपच प्रभावी उपाय आहे. हा उपाय कोणी सुद्धा करू शकतो. दुसरा उपाय आहे एकतीस गुरुवार स्वामींचे मठात जाऊन दर्शन घ्यायचे आहेत आणि शंभर ग्राम साखर ठेवायची आहे. अचानक आलेले संकट दूर होतील. मोठे संकट असल्यास रोज स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यायचे आहे आणि स्वामींना संकट निवारण करायची प्रार्थना आपल्याला करायची आहे. स्वामी मठात जाऊनच आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. पीडा व क्लेश घालवण्यासाठी स्वामींना ज व पिवळी मोहरी स्वतःवरून ओवाळून एकवीस गुरुवार स्वामींना अर्पण करायची आहे. एकवीस पौर्णिमा स्वामींचा उपवास ठेवावा व मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. जी पण आपली इच्छा असेल ती नक्कीच आपली ही इच्छा पूर्ण होईल. अकरा पौर्णिमा आपल्या घरी ब्राह्मण सवाष्णीस बोलावून पुरण आणि दूध त्यांना द्यायचे आहे आणि सवाष्णीची आपल्याला ओटी भरायची आहे. जेव्हा सवाष्ण आणि ब्राह्मण संतुष्ट होऊन आशीर्वाद देतील तेव्हा आपल्या कुटुंबाची भरभराटी होईल आणि जी इच्छा असेल ती आपली नक्कीच पूर्ण होईल. पाच पौर्णिमा स्वामींना केशर अर्पण करावे, त्यांनी पण आपलं संकट दूर होऊ शकतंय. खूप साधे आणि सरळ उपाय आहे, कोणी सुद्धा करू शकतंय. जीवनात जर तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल, काही इच्छा असेल की मला यश मिळायलाच हवं, तर स्वामींना मठात केशरी किंवा लाल किंवा पिवळा ध्वज अर्पण करायचा आहे. भरभराट आणि आर्थिक प्रगतीसाठी एकवीस गुरुवार स्वामींच्या मठात कोणतेही एक धान्य दान करायचे आहे. स्वामी समर्थांचे नाव स्मरण करायचं आहे. पाच गुरुवार अन्नदान करावे, पाच पौर्णिमा ब्राह्मणांना पितांबर दान करावे. स्वामींचे छोटे छोटे फोटो कोणत्याही जागृत मठात जाऊन भक्तांना वाटायचे आहे. एकवीस पौर्णिमा ही खूप मोठी सेवा आहे. स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामींच्या कोणत्याही मठात जाऊन एकवीस पौर्णिमा एक स्वामी स्तोत्र दान करावे, स्वामी आशीर्वाद नक्कीच मिळेल. हे छोटे छोटेसे उपाय आहे जे आपल्या जीवनामध्ये भरभराटी नक्कीच आणतील. जीवनात जर प्रसन्नता हवी असेल तर दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला अष्टगंधाचा टिळा कपाळावर लावायचा आहे. दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला जागृत मठात सहा केळी दान करू शकतो आपण. एकदा गरीब व्यक्तीस स्वामींची आवडती कांदा भजी महिन्यातनं एकदा खायला द्यायची आहे कोणत्या गरीब व्यक्तीला. या अन्नदानाचा तुम्हाला खूप जास्त पुण्य मिळेल. आपल्या घरी स्वामींच्या पादुका किंवा मूर्ती असल्यास स्वामींच्या चरणी दर गुरुवारी अत्तराचे थेंब लावायचं आहे, तर घरामध्ये भरभराटी येईल. पाच पौर्णिमा स्वामींना केशर अर्पण करायचं आहे आणि केशर अर्पण केल्यानंतर आपली जी इच्छा आहे ती स्वामींना आपल्याला सांगायची आहे, तर ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण होईल. पीडा निवारण करता दर गुरुवारी स्वामींना गुळ पापडी अर्पण करायची आहे. ही गुळ पापडीची आपण दर गुरुवारी अर्पण करू, हे कार्य आपल्याला वर्षभर करायचं आहे दर गुरुवारी. संतती नसेल तर संतती प्राप्तीसाठी स्वामींच्या जागृत मठात नंदादीप तेवत ठेवायचा आहे. संतती होईपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे, नक्कीच आपल्याला संतती प्राप्त होईल. दीर्घ आयुष्य आणि भरभराटीसाठी वडाच्या फांदीला देवघरात ठेवून स्वामींच्या नावाने या फांदीची पूजा करायची आहे, तर आपल्या घरामध्ये भरभराटी येईल आणि दीर्घायुष्य सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. हे छोटे छोटेसे उपाय आपण करून जे अचानक आलेले गंडांतर टाळू शकतो आणि या प्रभावी उपायाने आपल्या संकटांना दूर करू शकतो. हे सगळे उपाय करताना फक्त मनामध्ये आपल्या स्वामींप्रती विश्वास, श्रद्धा, भक्तिभाव नक्कीच हवा, तरच तुमचे हे उपाय तुमच्या प्रत्येक कार्यावर प्रभावी होतील. जर मनामध्ये शंका असेल तर कोणताही उपाय तुमच्या जीवनामध्ये प्रभावी होणार नाही आणि त्याची फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही. म्हणून जेव्हा पण उपाय कराल आपण तर स्वामींवर विश्वास ठेवा की स्वामींनी जे पण आपल्यावर संकट आहे ते संकट टाळून दिलंय आणि ते दूर करून दिलंय. विश्वास ठेवा, हे छोटे उपाय करा, आपल्या जीवनाचं सगळं चांगलंच होणार आहे. कारण की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे. श्री.